मार्गशीर्ष महिना, आज नागदिवे, खंडोबाची नवरात्र सुरू आहे. तर आमच्याकडे बाजरीचे हे पारंपरिक पद्धतीचे नागदिवे असतात. तर समोरचे जे मोठे आपण दिवे लावलात ते घरातील सगळ्या पुरुष मंडळींना त्याचा नमस्कार, ते दिवे शांत होईतो व्हायच्या आत आपण सगळ्यांना त्याचं दर्शन घ्यायला सांगायचं असतं. मग ते समोरचे जे पाच मोठे दिवे असतात ते देवांसाठी असतात, देवांचे दिवे. आणि पाठीमागचे जे आहेत पाच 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 हे आपल्या घरी जितके पुरुष मंडळी असतात त्यांच्या प्रत्येकांच्या नावचे हे पाच पाच नागदिवे असतात. आता कोण पेढ्याचे कोण बर्फीचे नागदिवे करतात, पण हे पारंपरिक पद्धत. तर आज चंपाषष्ठी, रोडगा, बाजरीचा रोडगा आणि भरिताचं नैवेद्य असतं आणि पुरणपोळीचं नैवेद्य असतं. चंपाषष्ठी म्हणजे खंडोबाच्या नवरात्र, खंडोबाची नवरात्राची आज सांगता झाली, म्हणजे आज उपवास सोडायचा, त्यासाठी नैवेद्य पुरणपोळीचा असतो. मुख्य नैवेद्य बाजरीचा हा रोडगा आणि भरीत.